Madha Loksabha मतदारसंघातून एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. माढा लोकसभा मतदारसंघात ज्यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष वेधून घेतलं ते माळशिरस येथील धनगर समाजाचे नेते उत्तम जानकर हे उद्याच्या मेळाव्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाला साथ देण्याची घोषणा करणार असल्याची माहिती मिळाली आहे. जयंत पाटील, जयसिंह मोहिते पाटील आणि राष्ट्रवादी उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत sharad pawar यांना साथ देण्याची घोषणा करणार हे निश्चित झालेलं आहे. उत्तम जानकर यांच्या गरुड बंगल्यावर शेकडो कार्यकर्त्यांसमोर दोन्हीही मोहिते पाटील आणि उत्तम जानकर यांच्या गटातील 30 वर्षांचं वैर संपवून मनोमिलन घडवून आणण्याची किमया sharad pawar हे साधणार आहेत. याबाबत उत्तम जानकर हे उद्याच्या मेळाव्यात ही भूमिका जाहीर करणार असले तरी त्यांच्या निकटवर्तीयांनी मात्र आमचे tutari हाती घेण्याचं ठरलं आहे असं सांगत लोकसभेला मोहिते पाटील आणि विधानसभेला उत्तम जानकर हे सूत्र या मेळाव्यात समोर येणार असल्याची माहिती मिळालेली आहे. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.